नगर जामखेड मार्गापासून पाच किलोमीटर अंतरावर अठराशे लोकसंख्या असलेलं कऱ्हे वडगाव गाव एकोणीसशे बहात्तर साली गावाच्या हद्दीत साठवण तलाव झाल्यानं सिंचनाची सोय होऊन जिरायती क्षेत्र बागायत झाले. हा आनंद जास्त दिवस चेहऱ्यावर टिकला नाही. जमिनी संपादित झाल्यानं राहते घरे सोडून नागरिक विस्थापित होऊन शेतात राहण्यास गेले. सरकार रस्ता उपलब्ध करेल अशी भोळी अपेक्षा होती, परंतु रस्ता अभावी आजही लोकांना हाल अपेष्टा सहन कराव्या लागत आहेत. तिसऱ्या पिढीलाही यामधून मोक्ष मिळाला नाही. त्याच मरत यातना सहन कराव्या लागत आहे. एकीकडे आपला देश चंद्रावर मंगळावर मोहीम काढत आहे, याचा खूप आनंद होत आहे, परंतु आजही या वस्त्यावर तीन चाकी रिक्षा जाऊ शकत नाही, हे पण दुर्दैव आहे. शालेय विद्यार्थ्यांचं मोठ्या प्रमाणावर हाल होत आहेत. गरोदर महिला, वयोवृद्ध नागरिक यांना दवाखान्यात घेऊन जायचं असल्यास दोन तीन किलोमीटर बैलगाडी किंवा झोळी करून घेऊन जावं लागतं. पक्का रस्ता व्हावा यासाठी देशाचे पंतप्रधान, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, पालकमंत्री यांच्याकडे पत्राद्वारे मागणी करूनही त्याकडे दुर्लक्ष करण्यात आलंय. रस्त्याचा प्रश्न मार्गी लागत नाही यास आजी माजी लोकप्रतिनिधी जबाबदार आहेतच, पण आमचे मीठ आळणी नाही ना असं वाटू लागलं आहे. केल्यानं होत आहे रे, आधी केलेची पाहिजे म्हणत नागरिकांनी भारताच्या स्वातंत्र्य दिनाच्या दिवशी सकाळी अकरा वाजता गावचे माजी सरपंच नवनाथ नागरगोजे, माजी उपसरपंच बाळासाहेब नागरगोजे, इंजिनियर आप्पासाहेब नागरगोजे, नारायण नागरगोजे मुकादम यांनी रस्त्यावरील खड्ड्यात साचलेल्या पाण्यात बसून अर्धनग्न आंदोलन केलंय. महसूल कर्मचारी छाया मेश्राम यांनी आंदोलकांचे लेखी निवेदन स्वीकारलं. पोलीस शिपाई बब्रुवान वाणी उपस्थित होते. नगर जामखेड हा महामार्ग गावच्या शिवेपासून हाकेच्या अंतरावर गेला आहे, परंतु नागरिकांना जाण्या येण्यासाठी कच्चा अथवा पक्का रस्ता नसल्यामुळे नाहक त्रास सहन करावा लागत आहे. गांधनवाडी आंधळेवाडी फाटा एन एच पाचशे एकसष्ट ते नागरगोजे वस्ती, सांडवा वस्ती, आढे गावपुठा या वस्त्या गाव अथवा इतर कोणत्याही मुख्य रस्त्याला अद्यापपर्यंत कच्च्या अथवा पक्क्या रस्त्यानं जोडण्यात आलेल्या नाहीत. येथील नागरिकांना गावाकडे अथवा इतरत्र जाण्या येण्यासाठी रस्ता उपलब्ध नसल्यामुळे मोठ्या प्रमाणावर त्रास सहन करावा लागत आहे. आमच्या या मागणीची दखल घेत मायबाप सरकारनं रस्त्याचा प्रश्न मार्गी लावावा ही अपेक्षा नागरिकांनी तेज वार्ताशी बोलताना व्यक्त केली आहे. यावेळी सरपंच परिवंत गायकवाड, राम सांगळे, अंबादास नागरगोजे, आत्माराम नागरगोजे, रायचंद पवार, जालिंदर नागरगोजे, सुभाष नागरगोजे, प्रशांत नागरगोजे, हनुमान नागरगोजे, गहिनीनाथ नागरगोजे, सोमीनाथ नागरगोजे, भास्कर नागरगोजे, अंकुश नागरगोजे, दादासाहेब नागरगोजे, गुलचंद नागरगोजे, कुंडलिक नागरगोजे, आजीनाथ नागरगोजे, गहिनीनाथ नागरगोजे आदी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Tejwarta प्रतिनिधी शेख निसार, आष्टी, बीड.
वा स्वातंत्र्य दिन भारत देश हा मोठ्या उत्साहात साजरा करत आहे, परंतु एकीकडे गेल्या अठ्याहत्तर वर्षापासून स्वातंत्र्य दिन साजरा करत असताना बीड जिल्ह्याच्या आष्टी तालुक्यातील कऱ्हेगाव वडगाव येथील चक्क माजी सरपंच व ग्रामस्थांना अर्धनग्न आंदोलन करण्याची वेळ आली आहे. आज तुम्ही देश स्वातंत्र्य दिन साजरा करतोय, तुम्ही अर्धनग्न आंदोलन करताय, काय मागणी आहे आपली?
अठ्ठ्याहत्तर वर्ष अठ्ठ्याहत्तर अठ्ठ्याहत्तर वर्ष झाले देशाला स्वतंत्र होऊन आज आतापर्यंत एकोणीसशे सत्तर साली आमच्या गावामध्ये तलाव झाला, साठवण तलाव. त्या तलावामध्ये आमच्या सगळ्या जे लोक आहेत ते विस्थापित झाले. विस्थापित होऊन जे ते आपापल्या शेतामध्ये लोक राहायला गेले तलाव झाल्यामुळं सार्वजनिक ठिकाणी आपापल्या ब- वस्ती ठिकाणी. आणि आज अठ्ठ्याहत्तर वर्ष झालं आम्हाला एकही ह्या वस्तीला रस्ता नाही. त्याच्यामुळं सरकारला अशी विनंती आहे की नॅशनल हायवे पाचशे एकसष्ट ते अ, नागरवाजी वस्ती, सांडवा वस्ती आणि आटेगाव पुटा वस्ती हा रस्ता तात्काळ करण्यात यावा. अजून आतापर्यंत आमचे लेकरं, आमच्या पोरांना शाळेत जाता येत नाही. शाळेत गेलेत म्हणजे अ, अक्षरशः त्यांच्या शिक्षणापासून ते वंचित राहत आहेत पाऊस चालू असल्यावर. आणि अक्षरशः आम्ही काही मडे असे अ, ढोलीत उचलून नेलेत, तिथं आम्ही येऊन जाळलेत. काहीला म- व्यापार करता येत नाही, गाया नेता येत नाहीत, काय नाही. त्याच्यामुळे शासनाला विनंती आहे की त्यांनी लवकरात लवकर आमचा रस्ता आठ दिवसात हा रस्ता मंजूर नाही केला तर आम्ही अ, पुढच्या आठ दहा दिवसात आम्ही अ, जलसमाधी तलाव, ज्या तलावामुळे आम्ही विस्थापित झालो त्या तलावामध्ये जलसमाधी आम्ही पूर्ण गाव घेऊ.
मुख्यमंत्री आणि पालकमंत्री यांना निवेदन देऊनही अद्यापपर्यंत दखल न घेतल्यामुळे चक्क माजी सरपंच आणि ग्रामस्थ चक्क डबक्यामध्ये बसून आज अर्धनग्न आंदोलन करतायत. गेल्या अठ्ठ्याहत्तर वर्षा मागणी करताय रस्त्याची, कशा समस्यांना आपल्याला सामोरे जावं लागत आहे, काय सांगाल?
ॲक्च्युली आम्ही मागणी करतो आहोत अठ्ठ्याहत्तर वर्षाच्या तलावाच्या नंतर. त्याच्यात आमच्या आजोबांनी मागणी केली, आजोबा गेले, आमचे वडीलही गेलेत, आता आमची पिढी जायच्या मार्गावर आलेली आहे, तरी आम्हाला अजून रस्ता झालेला नाही. आता आमचं ॲव्हरेज जर शिक्षण बघितलं ह्या वस्तीवरचं तर आठवी ते सातवी लोक आहेत, पास आहेत, पास पण नाहीत, फेल म्हणता येते, कारण त्यांना पूर्ण वेळ कधी शाळेतही जाता आलेला नाही. तर हा रस्त्याचा जो प्रॉब्लेम आहे तो आमच्या सगळ्या करिअरवरती, सगळ्या वस्तीवरती आणि अल्टिमेटली याचा मेसेज आमच्या इतर समाजात बांधवामध्ये पण जात आहे. कारण रस्ता नाही आहे, रस्ता नसल्यामुळं आमच्याकडे इथं मुलांना कोणी मुली मुली बाळीकडे कोणी हे करायला येत नाही, रोटी बेटी व्यवहार होत नाही, आमच्या मुलांना कोणी लग्न लग्नासाठी मुलीही देत नाहीत, कारण बेरोजगारी एवढी झालेली आहे ह्या रस्त्यामुळं.
रस्ता जायला नाही म्हणून मुली बाळीचे लग्न सुद्धा होईनात. हां,
कारण आम्हाला रस्ता नसल्यामुळं आमच्या इथं शेती आहेत, शेतीला पाणी आहे, पण त्याच्यामुळे आमच्या शेती व्यवसाय करता येत नाही.
पाहुणे येत नाही.
आता पाहुणे येत नाहीत, पाहुणे यायचं कारणच नाही, कारण ते म्हणजे तिकडे जायचंच नको, बोलावलं तर आम्हाला मग जामखेडला किंवा आष्टीला बोलून घेतात, तिथं भेटायला या. आता तिथं भेटायचं म्हणलं आमचं काय आहे हे आम्हाला काही दाखवता येत नाही. तर आम्हाला शासनाने लवकरात लवकर हा रस्ता द्यावा आणि जलसमाधी घ्यायला घ्यायला आम्ही तयारच आहेत पुढच्या आठ दहा दिवसात, नाही जर याच्यावर काही जर लोक शासनाने घेतलं तर ॲक्शन घेतली तर.
जलसमाधी घेऊ.